महिला कर्तृत्ववान असतात, महिला कणखर असतात, महिला लढवय्या असतात. महिला शांत असल्या तरी त्या गप्प बसू शकत नाहीत. महिला बदला घेतल्याशिवाय राहत नाहीत. महिला कधीच अपमान सहन करत नाहीत आणि महिला कधीच गाफील राहत नाहीत. पुरुष काय करतात? आज महाराष्ट्राची इज्जत महाराष्ट्रातल्या तीनच कर्तृत्ववान महिलांनी दिल्लीचा तख्त हलवून राखली. अभिमान आहे त्या महिला खासदारांचा, ज्यांनी निशिकांत दुबेच्या तोंडावर जय महाराष्ट्र म्हणून त्याला त्याची अवकात दाखवली. ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. खरं तर त्या खासदार नुसत्या महाराष्ट्राच्या मनामध्ये त्या ठिकाणी आज विराजमान झालेल्या नाहीत, तर प्रत्येक मराठी माणसाला त्यांच्याविषयी प्रचंड गौरव वाटतो. त्यांच्याविषयी जेवढा गर्व आहे तेवढाच त्यांच्या प्रती आदर सुद्धा निर्माण झालाय. पण आमची पुरुष मंडळी कुठं होती? आमची पुरुष मंडळी दुबेंना बघून का घाबरली? आमची पुरुष मंडळी का दुबेला जाब विचारू शकली नाही? तुम्ही सत्तेमध्ये असू द्या किंवा विरोधकाच्या खुर्चीवर असू द्या, तुमचे मध्ये बोलण्याची हिंमत पाहिजे. पण पुरुषांनी जे करून दाखवलेलं नाही, पुरुष जे करू शकत नाही ते महिलांनी केलं. आणि या देशाला गणनायकांचा इतिहास आहे, कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आहे. आमची जिजाऊ, आमची सावित्री, आमची रमाई, आमची तुळजाभवानी, आमची महालक्ष्मी ह्या त्याच आहेत ज्या प्रेमाने सुद्धा जग जिंकतात आणि वेळ प्रसंगी करारी बाण्यानी लढण्याची हिंमत सुद्धा दाखवतात. त्या सर्व कर्तृत्ववान खासदारांना या संतोष शिंदेचा मानाचा मुजरा. मित्रांनो, जो व्यक्ती महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला दिल्लीत बसून चॅलेंज करतो, तो उचकवण्याचं काम करतो, महाराष्ट्राला दाबण्याचं काम करतो, महाराष्ट्राकडे वाईट नजरेनं बघतो आणि बोलतो सुद्धा, त्याच्या मुसक्या दिल्लीमध्ये जाऊन त्या आवळण्याचं काम ज्या खासदारांनी केलं, त्यांच्या खरं तर अभिनंदन करावं तेवढं कमी आहे आणि त्याप्रती आपण हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. आपण एकत्र येऊया, जोडले जाऊया, म्हणून हा सगळा प्रपंच. निशिकांत दुबे भाजपचा खासदार आहे. मराठी माणसाचा विषय महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हणजे ज्या सरकारनं, अर्थात भाजप सरकारने, फडणवीस सरकारने, शिंदे आणि पवार सरकारने त्रिभाषा सूत्र या राज्यामध्ये राबवायचं आणि मराठी आणि इंग्रजी बरोबर हिंदी भाषा सुद्धा सक्तीची करायची सूत्र घेऊन पुढे आले. परंतु पहिली ते पाचवी पर्यंतची आमची लहान लहान पोरं हिंदीचा बोजा कसा सहन करणार हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. म्हणून त्याला त्या हिंदी भाषेला राष्ट्रीय भाषा किंवा राज्याची तिसरी भाषा म्हणून जे बिरदावली लावली जाणार आहे त्याला विरोध करण्यात आला. तो भाजपचा खासदार दिल्लीतून तिथं बसून वळवळ करतो आणि वाईट बोलतो. निशिकांत दुबेंनी महाराष्ट्राच्या नेत्यांची, खास करून मराठी नेत्यांना चॅलेंज केलं की तुम्हाला उचलून पटकेन, ताणून ताणून मारेल वगैरे वगैरे ज्या काय वल्गना केल्या, खरं तर त्या महाराष्ट्राला शोभणाऱ्या नव्हत्या आणि महाराष्ट्र शांत सुद्धा बसणारा नव्हता. दुबे इकडे येणार नाही हे सगळ्यांना माहितीये, पण दुबेच्याच दारात जाऊन त्याला चॅलेंज करणं याला मर्दानगी म्हणतात. परंतु ती महाराष्ट्राची मर्दानी जी इज्जत दाखवण्याचं काम आमच्या रणधुरंधर तीन महिला खासदारांनी केलं, खरं तर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. संसदेच्या या सध्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आज संसदेच्या लॉबीमध्ये, पॅसेजमध्ये तो निशिकांत दुबे नावाचा खासदार, वर्षाताई गायकवाड असतील, प्रतिभाताई धानोरकर असतील, शोभाताई बच्छाव असतील, या शोधत होत्या दुबे कुठं भेटतोय तो. दुपारपर्यंत दुबे भेटला नाही त्यांना, परंतु 12, 12:30, 1च्या नंतर दुबे त्यांना भेटला. दुबेला त्या तिन्ही खासदारांनी जय महाराष्ट्र केलं. का महाराष्ट्राकडे वाईट नजरेनं बघताय? आमच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना तुम्ही मारण्याची किंवा धडा शिकवण्याची भाषा करताय.
चॅलेंज करताय, हिशोबात राहा. महिलांना जे बोलायचं होतं ते बोलून टाकलं. त्यांनी सुद्धा जय महाराष्ट्र म्हणला आणि म्हणला मला सुद्धा महाराष्ट्राविषयी आदर आहे. त्या तेवढ्यावर थांबल्या नाहीत, टोचून टोचून बोलत होत्या. त्याच्या लक्षात आलं हे काय आपल्याला सुट्टी देणार नाहीत. या महिला खासदारांचा महाराष्ट्राला अभिमान वाटणार की नाही? महिला खासदार बोलल्या दुबेला, बदला घ्यायचा होता एक दोन दिवसामध्ये, त्याला सोडायचं नव्हतं. पण पुरुष खासदार कुठे आहेत? पुरुष खासदारांनी सुद्धा जाब विचारायला पाहिजे होता. माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे, महाराष्ट्रातला कुठलाही पक्षाचा नेता असू द्या, मराठी माणसाला जर कोण चॅलेंज करत असेल आणि कमीत कमी त्याच्याविषयी जर चुकीचं कोणी बोलत असेल तर त्याला सुट्टी द्यायची नाही. कारण केंद्रातलं सरकार किंवा इतर राज्यातली लोक महाराष्ट्राकडं वाईट नजरेनंच पाहतात, मराठी माणसाला दाबण्याचं काम करतात. खरं तर महाराष्ट्राच्या बाहेरची सगळी लोक दिल्ली सहित पोट भरायला महाराष्ट्रात येतात. खरं तर मराठी भाषा इतर राज्यांमध्ये सक्तीची करायला पाहिजे. ही लोक तिकडं जन्माला येऊन पोट भरायला इकडे येतात, इथं दादागिरी करतात. सगळ्यांना मान्य आहे की कुणालाही कुठं जाता येता येतं, राहता येतं, जगता येतं. पण तुम्ही जर आमच्या मानगुटीवर बसून मिऱ्या वाटण्याचं काम करणार असाल तर सुट्टी नाही. आणि ते चांगलं काम त्या तिन्ही महिला खासदारांनी खरं तर केलं, त्यांच्या कर्तृत्वालाच सलाम आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात कितीही आपले मतभेद असू द्या, कितीही पक्ष असू द्या, काही जरी असलं, ते सत्ताधारी असो किंवा विरोधक, त्यांचं लांगुल चालन करायचं नाही. जो चुकीचा आहे आणि जो आपल्याकडे वाईट नजरेने आणि मोठ्या आवाजाने बोलण्याचा प्रयत्न करतोय त्याला वेळीच दाबण्याचं काम केलं पाहिजे आणि ते महिलांनी केलं. जिजाऊ सावित्री अहिल्याचा जो काही हा महाराष्ट्र आहे, ज्या कणखर बाणेने त्यांनी त्या दुबेला धडा शिकवण्याचं काम केलं, वाखाणण्याजोग आहे. तेच अपेक्षित आहे. ह्यांचा मुलाहिजा पाळायची काही गरज नाही. ते गायकवाडांनी, धानोरकरांनी किंवा बच्छावांनी आपल्या कणखर बाण्यातून दाखवून दिलं, त्यांचं जाहीर अभिनंदन. पण बांधवांनो, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी इतर राज्यातल्या नेत्यांना वेळीच दाबलं पाहिजे, त्यांना आपली दहशत बसली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राची जी इज्जत आहे ती त्याच ताकदीनं राहिली पाहिजे. जर बोटचेपी भूमिका घेतली, महाराष्ट्रातले तथाकथित काही नेते जर दिल्लीकरांचे तळवे चाटायला लागले तर ते तुम्हाला तशीच वागणूक देणार, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि अस्मिता ही कधीही ढळू द्यायची नाही. जो ढळू देणार तो लाचार असेल, पण जो स्वाभिमानाने जगणार तो महाराष्ट्राचा असेल, तोच महाराष्ट्राचा स्वाभिमान असेल. मला या निमित्तानं हे सांगणं गरजेचं आहे आणि मला त्याचा अभिमान आहे की या आपल्या महिला ताकदीनं बोलल्या. पुरुष कालही बोलले नाही, आजही बोलले नाहीत, उद्या बोलतील अशी सुतराम शक्यता नाही. त्याला जातीचेच असावे लागतात, रक्तातच संघर्ष पाहिजे आणि बोलण्याची हिंमत आणि तशीच लखप पाहिजे, तर समोरचा सावधान होईल. लाचारासारखं जाऊन त्याच्या कानात खुसफुट करणं याला मर्दानकी म्हणत नाही. आणि तशा लोकांची नेतृत्व म्हणून, खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा महाराष्ट्राला गरज नाही, हे ठामपणे सांगावं लागेल. हरकत नाही, दुबेला त्याच्याच भाषेत दणका दिल्याबद्दल त्या सगळ्या खासदाराचं अभिनंदन. तुमच्या वतीनं सुद्धा हा तुमच्या कमेंट, तुमच्या लाईक त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि माझी एवढीच अपेक्षा आहे. मग ते धानोरकर ताई असतील, वर्षाताई असतील किंवा शोभाताई असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती तुमच्यासाठी, तुमच्या पाठीमागं खंबीरपणे भाऊ म्हणून त्या ठिकाणी पाठीशी असेल, सोबत असेल. कारण तुम्ही जे आज महाराष्ट्राची इज्जत ताकदीनं उंचवण्याचं काम केलंय ते उपकार तुमचे कधीही फिटणारे नाहीत, हा माझा शब्द आहे. धन्यवाद. जय शिवराय.